नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर मतदारसंघातून आमदार praniti shinde आणि आमदार राम सातपुते यांच्यात चांगलीच लढत पाहायला मिळाली. अखेर या निवडणुकीमध्ये Praniti tai Shinde या विजयी झाल्या. मात्र विजयी झाल्यानंतर त्यांना आपण खासदार झालोय याचा विसर पडलाय की काय असा प्रश्न उद्भवतो. त्याचं कारणही तसंच आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी खासदार झाल्यानंतर आपण आमदार असल्याचा उल्लेख केलाय. नुकताच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालाय, ज्या व्हिडिओमध्ये त्या स्वतःला आमदार म्हणतात, मात्र प्रत्यक्षात त्या खासदार आहेत. त्यामुळे Praniti tai Shindenना आपण खासदार आहोत याचा विसर पडलाय की काय असं म्हणावं लागेल.
अद्याप नाव नाही, तर आपण यासाठी काही प्रयत्न करणार का?
ना आत्ताच मागणी झाली की पंढरपूर आणि महाराष्ट्र ही संतभूमी म्हणून अशी मागणी आहे आणि पंढरपूरसाठी जेवढं काही तीर्थक्षेत्र म्हणून करू शकतो केंद्र शासनात ते नक्कीच करणार. हे आमचं भाग्य आहे, हे आमचा अभिमान आहे की पंढरपूर हे महाराष्ट्रात आहे आणि त्या मतदारसंघाची मी आमदार आहे, आमदार आहे, आमदार आहे. हे योगायोग आहे, खासदार आहे, खासदार आहे. आणि हे अहोभाग्य नक्कीच येणाऱ्या काळात पंढरपूरकरांसाठी आणि देवासाठी जेवढं काही सेवा आम्ही करू शकतो तेवढे 100% करण्याचा माझं वचन आणि निर्णय असतो.